वीर जवानांची शौर्यगाथा आपण पाहणार आहोत, पण सुरुवातीला एक महत्त्वाची बातमी. बोंडअळीच्या प्रादुर्भावामुळे राज्यातील शेतकरी मोठ्या संकटात सापडलाय. सणासुदीच्या काळामध्ये हातातोंडाशी आलेला घास बोंडअळीच्या संकटामुळे हिरावला गेलाय. त्यामुळे शेतकरी हादरून गेलाय. परिणामी शेतकऱ्यांसमोर कसं जगावं हा प्रश्न निर्माण झालाय. कपाशीचे बोंडअळीनं कपाशी उद्ध्वस्त केलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांच्या हाती काहीच लागणार नाहीये. त्यामुळे शेतकरी पुन्हा आर्थिक गर्तेत अडकलाय. बोंडअळीच्या संकटावर मात करून शेतकऱ्यांना दिलासा देण्याची गरज आहे. बीटी कॉटनचा वापर करूनही बोंडअळीचं संकट निर्माण झाल्यानं शास्त्रज्ञांसमोर आव्हान निर्माण झालंय. नगदी पीक असलेल्या कपाशीचा बोंडअळीकडून फडशा पडत असल्यानं ग्रामीण भागातलं अर्थकारण धोक्यात आलंय. वर्धा जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर झालेल्या पावसानं सोयाबीन पीक गेलं. आता कपाशी पिकावर मोठ्या प्रमाणावर बोंडअळीचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे कापसाचे बोंड गळू लागलेले आहेत. तसंच लागवड खर्च जास्त आणि उत्पादन अशी कमी उत्पादन अशी बिकट परिस्थिती झाली आणि सोबतच कापूस सुद्धा सडलेल्या अवस्थेत असल्यानं उत्पादकामध्ये मोठी घट होणार असल्याचं समजायला लागलेलं आहे. त्यामुळे शेतकरी संकटात आहे आणि या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांना दर सुद्धा मिळणार नाहीत. या सगळ्यामध्ये शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी नरेंद्र मते यांनी.
सुरुवातीच्या काळामध्ये झालेला मोठ्या प्रमाणात पाऊस आणि त्यानंतर वातावरणातील बदल यामुळे कपाशी पिकावर मोठ्या प्रमाणात बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला आहे आणि यामुळे शेतकरी पुरता नागावला गेला आहे. काय अडचणी आहेत ते आपण जाणून घेणार आहेत. काय अडचणी आल्या, कशा पद्धतीने उत्पादनावर परिणाम होऊन राहिला,
ते आता तर बोंड आली, पण अगोदरही आमचे बोंड पूर्ण सडून गेले पाणी अतिवृष्टी पाण्यामुळे. ना आता लाल अळी आली, हे अशीवाली पूर्ण बोंड सडले आहे.
काय सांगाल नेमकं कशा पद्धतीचं हे अळी,
अतिवृष्टीचा मार आणि याच्यानंतर बोंडसड आणि लगेचच बोंड अळी. आणि हे बोंड अळी येण्यामागं कारण का आहे कृषी विभागानं शोधायला पाहिजे. आपल्या इथचं जे कृषी विभाग आहे खूपच थंड अवस्थेत आहे, का ज्या अजिबात शेतकऱ्यांवर लक्ष देत नाही आहे. जर कृषी विभाग जर समजा चांगल्या प्रकारे जर काम करत गेलं असतं आतापर्यंत तर बोंड अळी आलीच नसती. कारण बोंडअळी येण्यामागं कारण म्हणजे बियाण्याची कंपनी, जी बियाण्याची कंपनी आहे ते जीन्स टाकतात की नाही टाकतात याची खरोखर चौकशी व्हायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
काय नेमकी अळीच्या
आता हे बोंडअळी आल्यामुळे खूप बेकार परिस्थिती झाली आहे की शेतकऱ्याची अशी परिस्थिती झाली की शेतामध्ये गुरे सोडण्याची परिस्थिती आली आहे आणि कापसाला जे प्रायव्हेट जे मार्केट आहे ते 46-45 भाव घेत आहे आणि आता शिशाने लवकरात लवकर खरेदी करावी अशी शेतकऱ्याची मागणी आहे सरकारला.
कशा पद्धतीनं याला भावबाजी मिळू शकते? काय
या वर्षाला व्यापारी एकदमच कमी भाव देत आहे, तरी परिस्थिती पाहून भाव योग्य द्यायला पाहिजे, कारण की खर्च भयंकर झालेला आहे. त्याच्यामुळं भाव योग्य मिळाला तरच फायदा होईल, नाही तर काय खूप नुकसान होईल लोकांचं.
विदर्भातील शेतकऱ्यांचं नगदी पीक असणाऱ्या कपाशीवर यावर्षी बोंडअळीनं मोठ्या प्रमाणात अटॅक केलेला आहे. सर्व शेतकऱ्यांचं सगळं अर्थकारण या कपाशी या पिकावर असते आणि गेल्या काही वर्षापासून या कपाशीच्या पिकावर बोंडअळी आणि वाईट हवामानाचा इतका परिणाम होतो. पहिलेच एक कपाशीच्या एका एकरासाठी जवळपास 30 ते 35 हजाराचा खर्च येतो आणि ॲव्हरेजमध्ये 2 न 3 कोरडवाहूमध्ये 2-3 क्विंटलचा आणि वलीत जर असलं तर वलिताच्या शेतीमध्ये तर बोंडअळीच पूर्ण अटॅक करते, मोठ्या प्रमाणात असते. त्यामुळे शेतकऱ्याला कोणतं पीक लावायचं आणि काय घ्यायचं असं शाश्वत पीक कोणतंच राहिलेलं नाही. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांनी शेती कशी करावी आणि जगाव कसं हा एक त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा विषय आहे.
काय सांगाल, कशा पद्धतीने बोंडअळीचा प्रादुर्भाव?
अगोदर सोयाबीन गेला आहे, आता हे बोंडअळी आली आहे. ह्या बोंडअळीचं बीजी टू असताना बोंडअळी आली कशी हे एक समजत नाही का. ते कंपनीमध्ये त्याच्यामध्ये जे का जीन्स टाकते का टाकते हे कोणाला माहीत नाही, कारण का हे काम आहे कृषी विभागाचं आणि कृषी विभागाने याची चौकशी करायला पाहिजे आणि चौकशी करून या कंपनीवर कारवाई करायला पाहिजे. कारण बोंडअळी यायला नाही पाहिजे बीजी टू असताना. आणि आली तर आता ह्या कापूस पहा कशा झाला, एकरी 1 ते 1.5 किलो कापूस होणार आहे, खर्च आहे 30-40 हजार रुपये, त्याच्यात प्रायव्हेटवाले घेणार 40, 42, 46 घेऊन राहिले आणि सरकारी अजून खरेदी चालू झाली नाही. खरेदी चालू झाली नाही त्याच्यामुळे काय होते आणि कापूस खरेदी चालू झाली तर ह्या कापूस घेते का नाही हे माहीत नाही. त्याने ह्या कापूस जसा कापूस नाही त्या घ्यायला पाहिजे कापूस, माझं असं मत आहे. आणि पहिली गोष्ट ही चौकशी होऊन याच्या कारवाई घ्यायला पाहिजे कंपनीवर.
एकंदरीतच शेतकऱ्यांचा जो बोंडअळीचा जो प्रश्न आहे तो बिकट बनत चालला आहे आणि याकडे शासनाने प्रशासनाने लक्ष दिलं असतं तर हा प्रश्न उद्भवला नसता असं त्यांचं म्हणणं आहे. नरेंद्र मोदी, News18 Lokmat, Wardha.
आपण बघितलं की शेतकऱ्यांच्या कशा संतप्त भावना आहेत. कपाशीचं संपूर्ण पीक उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर असल्यानं यवतमाळ जिल्ह्यातला शेतकरी हतबल झालाय. नगदी पीक हातचं गेल्यानं जगायचं कसं हा प्रश्न निर्माण झाला आहे. जिल्ह्यामध्ये जवळपास 3 लाख हेक्टरवर बोंडअळीनं आक्रमण केलंय. बहुतांश शेतकऱ्यांचं कुटुंब हे कपाशीच्या पिकावर अवलंबून आहे. मात्र यावर्षी शेतकऱ्यांच्या स्वप्नांना बोंडअळीनं कुरतडून टाकलंय. आता सरकारकडूनच लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा शेतकरी व्यक्त करतायत.
माझ्याकडे 4 एकर शेती आहे. मी 30 ते 40 वर्षापासून शेती करतो. परंतु 3 ते 3-4 वर्षापासून आज अतिवृष्टी, पुन्हा समजा काही बोंडअळी, यामुळं समजा का आता 50-60 बोंड राहून त्याच्यातले कमीत कमी 10 बोंड आमच्या ओट्यात नाही आहेत, बाकीचे बोंड सगळे खराब होतात. त्यामुळं समजा का या वर्षाची परिस्थिती एवढी खालावली आहे की आम्ही समजा आमचं उदर पोषण आणि समजा मुलं बाळं यांचं शिक्षण कसं करावं, काय करावं हे आम्हाला मुळीच सुचत नाही.
बरं, काय अवस्था आहे सध्या शेतीमध्ये तुमच्या? बोंडअळीची कशी दिसून राहिलेली आहे?
बोंडअळीची परिस्थिती 50 ते 60 बोंड राहून त्याच्यातले 10 बोंड समजा का चांगले नाही आहे, पूर्ण खराब आहे.
थोडा वर.
आपण बघतोय की बोंडअळीनं कपाशीवर घाला घातलेला आहे आणि आता शेतकरी संकटात सापडला. यावरच बोलण्यासाठी आपल्यासोबत कापूस शास्त्रज्ञ dr AR raju आहेत. राजू सर, स्वागत आहे तुमचं News18 लोकमतमध्ये. आपण बघितलं की वर्षालाच आता इकडे तिकडे बघायला गेलं तर प्रत्येक वर्षी अशा प्रकारे कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव होतो. बोंडअळी आता पडण्याचं कारण काय आणि आता काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
नमस्कार मित्रांनो, बोंड अली का प्रादुर्भाव एक 10-15 दिन में बहुत ज्यादा था. लोगों ने थोड़ा दुर्लक्ष्य किया है और बहुत सारे पाती फूल बोंड खाऊन गेले. अभी अपने पास एक साधन है कि पानी दिया, खाद दिया, खर्च येतो. NPK complex जो है वो दीजिए और साथ में पानी भी दीजिए, एक दो पानी. लेकिन ये पुराएंगा क्या अपने को? सबसे बड़ी प्रश्न है कि अपने को पुराएंगी क्या? 3-4 हजार रुपए खाद पानी के लिए लगेगी, 2000 रुपये म्हणजे 4 फवारणी लगेगी अपने को. ये जो पाती फूल बोंड आएगी इसको हाथ में आने के लिए, इसके लिए आपको एक 2000 रुपये मतलब 500 रुपये फवारणी के हिसाब से आपको हिसाब रखना पड़ेगा, तब जाके आपको आएगा. और अपने करीब करीब 3 क्विंटल अपना हाथ में आएंगे, करीब करीब 3 क्विंटल एक एकड़ में अपना हाथ में आएगी. आप बिल्कुल चिंता मत कीजिए. हमने इसके पहले भी जब विषारी हुआ था बहुत बड़ा रिसर्च किया है, एक महीना कंटिन्यूअस रिसर्च किया है. आपको सबसे बढ़िया औषध है इमामेक्टिन बेंजोएट. कोणतीही कंपनीचा घ्या, 300 रुपए के ऊपर खर्चा नहीं होता है, 300 350 रुपए का एक फवारे के लिए. 1 लीटर पानी में 3 ग्राम डालिए. अभी बोंड सडन भी दिखी है, पहले की भी बोंड अगर आपको सडन लगता है उसमें थोड़ा सा बैविस्टिन लगाइए, कार्बनडाइजिम लगाइए, एक 3 ग्राम. साफ अगर डालना है तो मैंकोजेब प्लस बैविस्टिन भी मिलती है, ये 5 ग्राम 1 लीटर पानी में डालिए. साथ में कोई भी इंसेक्टिसाइड, इमामेक्टिन बेंजोएट है और उसके बहुत सारे इंसेक्टिसाइड, अभी कोई भी इंसेक्टिसाइड काम करता है, नीम ऑयल भी काम करता है, लेकिन हर 14-15 दिन में फवारणी करना पड़ेगा.
हो. तो जरा कडक झाले.
बोलिए.
अगदी
अभी अभी हमारे 3 दिन पहले हमारे यवतमाल में सर्वे हुआ है, हमारे निर्देशक महोदय गए थे, हमारे एंटोमोलॉजिस्ट गए थे, वहां पे bond ali होता है. हाँ सर बोलिए.
सर, सबसे पहले सवाल है कि सीड कंपनी है उस पे भी क्लेम किया है सब फार्मर्स ने कि सीड कंपनियां गलत सीड्स बना रही है, उसकी वजह से ये प्रादुर्भाव हो रहा है।
सर कुछ हद तक सही है, क्योंकि हमने जो bond ali के लिए क्लेम किया था वो पिंक बॉलवर्म को रेजिस्टेंस नहीं है. जैसे जैसे 90 दिन 100 दिन के बाद आता है उसका जो बीटी प्रोडक्शन कैपेसिटी जो है वो कम हो जाता है, नीचे आ जाता है.
तो वो उस टाइम पिंक बोलवर्म को मार नहीं पाती, ये सही भी है। लेकिन हम लोगों को क्या करना है, आज के दिन में मैं एक ही बात बोलता हूँ, पूरा चाइना में से कपास बह गया, भारत में 2/3 में बह गए, तेलंगाना, महाराष्ट्र, गुजरात में कपास नहीं है। ये सुवर्ण संधि है किसानों को जिनके पास पानी है, दोन पानी दिया, खत दिया, बस उसको बचाने के लिए फवारणी करना है। फवारणी में से क्या करना है, अभी कोई भी कीटनाशक काम करता है, सबसे सेफ है इमामेक्टिन बेंजोएट, इसको प्रोक्लेन बोलते हैं, आप कगुया बोलते हैं, दूसरी को कोई भी चलता है, ऐसे जरूरी नहीं है, लेकिन अपने लिए सेफ है इमामेक्टिन बेंजोएट। ये 3 ग्राम लगता है, 2-3 ग्राम 1 लीटर पानी में। अभी बोंडली की भी रिपोर्टिंग हुई है, अपना बोंड सडन की रिपोर्टिंग हुई है, यवतमाल जिला से सर्वे हुई 2 दिन पहले की हमारी। उसके लिए बोंड सडन रोकने के लिए आपको कोई भी बुरशी नाशक 2 से 3 ग्राम 1 लीटर पानी में डाल दीजिए, ये दोनों कंट्रोल हो जाएगी और अपने हाथ में पैसे आएंगे। और बहुत चिंता है लोगों को भाव के बारे में, कम से कम 6000 रुपए चले जाएगा क्विंटल कपास, क्योंकि कपास पानी की वजह से 40% नुकसान हो गया, 40%, गए साल भी 40% नुकसान हो गया, उत्पादन घट गया। थोड़ा सा ये दलाल रहते, जिनरी रहते, इनकी झिमिक में मत आइए, कपास मत भेजिए अभी, मेरा संदेश यही है। अब बोंडवली क्यों बढ़ती है सर? उसको भोजन नहीं मिलती सिर्फ कपास के सिवाय, बोंडली को कपास के सिवाय भोजन नहीं मिलती। पहले हम लोग फसल बदल करते थे, आजकल वो नहीं कर रहे। फसल में हम लोग गेंदे के फूल लगाते थे, बहुत सारे और भी फसल लगाते थे, मिक्स करते थे, वो आजकल बंद कर दिए। तो इसलिए वो सिर्फ कपास पे आ रही है बस। लेकिन एक चीज है, हर 15 दिन में एक आधा फवारा लेना चाहिए, तो आपका हाथ में 3 क्विंटल कहीं नहीं जाएगी। कोरडवाहू में बहुत कुछ करने का स्कोप नहीं है, कोरडवाहू खेती खूब फोकस नहीं है, खास कर कर वाणी, यवतमाल जो भारी जमीनों में, जमीन कम है वहां, एक 10-15% के ऊपर नहीं है एक कपास, उसमें 1-2 या फवारा ले लीजिए, एक आधा क्विंटल 2 क्विंटल आपका हाथ में आएगा। अभी हम लोगों को उम्मीद था कोरडवाहू कपास में 50 बोंड, नहीं है सर, 30 के ऊपर नहीं है। चुनकड़ी और हल्की जमीन में हमें चाहिए था 30-35 बोंड, बिल्कुल नहीं है सर, 20 बोंड के ऊपर नहीं है, मैंने परसों ही गिनवाया, नहीं है। नुकसान बहुत हुआ है, हम भी जानते हैं। सूखे में हमें 30% नुकसान होता है, लेकिन पानी जब ज्यादा होता है तो 40% नुकसान होता है। लेकिन हमारा अकेले में नहीं है, जो मेन कपास जो बनाती है उन सारे देशों में बाढ़ की वजह से बहुत नुकसान हुआ। मार्केट में, स्टॉक में, मिलर के पास, किसके पास कपास नहीं है। ये अपना जो दलालों के चक्कर में मत आइए। आज 4800, 4700 के ऊपर वो दे नहीं रहे, पुराना कपास को 5000 रुपए दे रहे हैं, आपको सोने के भाव में बिकेगा। अभी आप कांदा और आलू तो आप देखे हैं, तो कपास भी नहीं है। तो पानी थोड़ा ध्यान रखिए, 1-2 पानी दे दीजिए जिनके पास साधन है। और बचाने के लिए कोई भी कीटनाशक काम करता है, ऐसे कोई बहुत बड़ी बात नहीं है। और सबसे सेफ है इमामेक्टिन बेंजोएट।
बिल्कुल.
बाकी भी आपको जो मैं बहुत सारे बता सकता हूँ, लेकिन जो गांव में, अपनी गांव में जो कीटनाशक मिलता है उसको फवारा ले लीजिए हर 15 दिन में एक बार, हर 15 दिन में। अभी बोंड सड़न का तो आगे आएगी नहीं, लेकिन अभी एक फवारा कम से कम बोंड सड़न के लिए बुरशीनाशक उसमें मिक्स करके मारिए।
बिल्कुल राजू सर, और एक आखिरी सवाल है, बोंड का प्रादुर्भाव न हो इसलिए फार्मर्स ने प्रिकॉशन क्या लेनी चाहिए?
जो है हम लोगों को थोड़ा फसल बदल करना है. दूसरी चीज जो है, कपास की फसल में हम पारंपरिक पद्धति में और भी चीजें डालते थे, गेंदे के फूल है, मक्का डालते थे, कभी ज्वारी डालते थे, थोड़ा थोड़ा, बहुत बहुत ज्यादा नहीं, थोड़ा थोड़ा मिक्स करते थे. आजकल वो डाल नहीं रहे. और तीसरी चीज जो है, हम लोग जो है कीटनाशक बदल के मारना है. मैंने जो देखा है वाशिम में बहुत सारी जगह पे जो देखा है, वहां पे 2-4 कीटनाशक मिक्स करके मारे, उसकी जरूरत नहीं है सर, उसकी बिल्कुल जरूरत नहीं. आप व्हाट्सएप पे फॉलो कर दीजिए, मैं हर दिन अपडेट कर रहा हूं आप लोगों को कीटनाशक का, बुरशीनाशक का. मेरा नंबर दे दीजिए, मेरे से बात कर सकते हैं.
बिल्कुल.
खर्चा बड़ा नहीं. मैं परसों चंद्रपुर जिला से एक बहुत बड़ा डीलर है, 5 करोड़ रुपए कमाता है, उससे डिस्कस किया, अपने MSc entomology है, अभिजीत खट्टी करके. बोले अभी करना क्या है, बहुत ज्यादा खर्च नहीं करना, बहुत सारे औषध मिलाना नहीं, सिंगल औषध कोई भी मारिए. अभी फिलहाल जो बोंड सड़न है उसको रोकने के लिए एक फवारे में एक 3 ग्राम बुरशीनाशक कोई भी मिक्स कर दीजिए, बोंड सड़न रुक जाएगा. एक बार पिंक बोलवर्म जो है, गुलाबी bondali अंदर जाने के बाद उसको कंट्रोल नहीं कर सकते हैं.
अगदी. आणि खरंच राजू सर, तुम्ही अतिशय महत्वाची माहिती दिलेली आहे. आपण बघितलं doctor AR raju कापूस शास्त्रज्ञ आपल्या सोबत होते. राजू सर, धन्यवाद, तुम्ही News18 लोकमतशी बोललात आणि संपूर्ण राज्यभरातल्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं त्याबद्दल. आपण बघितलं की बोंडअळीचा प्रादुर्भाव झाला असेल तर काय फवारणी केली पाहिजे आणि प्रादुर्भाव होऊ नये त्यासाठी पिकं बदलणं, वेगवेगळ्या पिकांची लागवड करणं असे अनेक उपाय त्यांनी सुचवलेले आहेत. बघूया पुढची बातमी. बोंडअळीमुळेच कापूस पिकाला मोठा फटका बसला आणि त्यामुळे कापूस उत्पादनामध्ये घट होणार अशी कबुली यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी दिली आहे. तसंच शेतकऱ्यांना केंद्रबिंदू मानून मदत करू असं आश्वासन सुद्धा दिलं आहे.
कापसाच्या उत्पन्नामध्ये जो काही उत्पन्न शेतकऱ्याला अपेक्षित होता त्या अपेक्षित उत्पन्नासारखं या ठिकाणी आता ते उत्पन्न होणार नाही, त्याच्यामध्ये घट होणार आहे. आणि म्हणून ही सर्व परिस्थिती राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये आम्ही जेव्हा कॅबिनेट होती त्याच्यात चर्चा झालेली आहे. तातडीची मदत म्हणून 10,000 कोटी रुपये त्यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी सध्या जाहीर केलेला आहे, परंतु ही काही मदत अंतिम नाही, ही सुरुवात त्यांनी केलेली आहे. अजून शेतकऱ्यांचे सर्व नुकसानीचे पंचनामे आकडे आले की राज्याच्या माननीय मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे की कोणत्याही शेतकऱ्यावर या ठिकाणी कुठेही त्यांना काही सरकार मदतीला धावून आलं नाही असं होणार नाही.
तर दुबार पेरणी आणि अतिवृष्टीच्या संकटातून बाहेर पडत असलेल्या परभणी जिल्ह्यातील शेतकरी आता कापसावर आलेल्या बोंडअळीमुळे पुन्हा एकदा अडचणीत सापडलाय. अतिवृष्टीच्या तडाख्यातून वाचलेला कापूस या बोंडअळीनं नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. अतिवृष्टीमुळे अगोदरच कापसाच्या उत्पादनात मोठ्या प्रमाणावर घट झाली होती. जवळपास 60% कमी उतारा शेतकऱ्यांच्या हाती लागला होता. त्यामध्ये आता कापसावर बोंडअळीचा प्रादुर्भाव होऊ लागल्यानं शेतकऱ्यांच्या राहिल्यास आशा सुद्धा आता मावळलेल्या आहेत. त्यामुळे खर्च आणि उत्पन्न याचा कुठेच ताळमेळ बसत नाहीये. परभणी जिल्ह्यातील अशाच कापूस उत्पादक शेतकऱ्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी विशाल माने यांनी.
आसमानी संकटाच्या फेऱ्यात अडकलेल्या शेतकऱ्याच्या पाठीमागे जणू काही संकटाची मालिका सुरू आहे. अतिवृष्टी पाठोपाठ आता कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या पाठीमागे हे बोंड अळीचं नवीन संकट उभं राहिले आणि त्यामुळे अतिवृष्टीमधून वाचलेला थोडाफार जो कापूस आहे तो आता पूर्णपणे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. एकूणच संकटाची जी मालिका सुरू आहे यामुळे शेतकरी दिवसेंदिवस आर्थिक संकटात ढकलला जातोय. आपल्यासोबत परभणी जिल्ह्यातील काही कापूस उत्पादक शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. नेमकी काय शेतामध्ये सुरू आहे, काय संकट आहे सध्या,
सर, मागच्या वर्षी मी कापूस लावलेला होता आणि पावसामुळे ते मला काही मागच्या वर्षी उत्पन्न झालं नाही आणि यावर्षी त्यामुळं आम्ही कापूस लावला आणि त्याला चांगली पोझिशन असल्यामुळे त्याच्यावर खूप खर्च केला आणि शेवटी आता मागे पुन्हा अतिवृष्टीमुळं कापूसाचं नुकसान बरंच झालं.
किती झालं असेल नुकसान?
सर, 60% वरती नुकसान झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये काही म्हणजे काही दिसन झालं समोर, म्हणून मी कापूस सगळा काढून त्याच्यावर त्याची नुकसान म्हणजे थोडं कमी करण्यासाठी दुसरं काही उपटून रबीमध्ये काही घेणार त्याच्यामध्ये.
परभणी जिल्ह्यातील या पट्ट्याची ओळख अशी आहे की हा पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणात कापूस उत्पादन केलं जातं. आपल्यासोबत अन्य शेतकरी आहेत. साधारणपणे दरवर्षी आपलं कापसाचं काय उत्पन्न असतं आणि यावर्षीचा किती डिफरन्स येईल त्यात?
दरवर्षी 15 ते 20 पर्यंत उतारा येते, पण ह्या वर्षी अतिवृष्टी आणि बोंडअळीमुळं 7 ते 8च क्विंटल उतारा येत आहे. म्हणून ही उपटून सनी मी ह्या जागेवर हरभरा किंवा ज्वारी घेण्याचे विचारात आहे. आता उपटणार आहे ह्यांना.
एकूण खर्च आणि जे उत्पन्न मिळणार याचा ताळमेळ कसा बसेल?
ह्याचा खर्च आणि ताळमेळ म्हणजे ड्रिपला खर्च झाल्यामुळं ह्याचा खर्च वाढला आणि त्याच्यामुळं ते उत्पन्न घटलं वाढण्याच्या ऐवजी. म्हणून.
एकूण जर परिस्थिती बघितली जिल्ह्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांची, तुम्ही कापूस उत्पादक आहात, कशा पद्धतीने तूट आली आहे कापसाच्या उत्पन्नामध्ये आणि एकूण त्याचा आर्थिक परिणाम कसा होणार आहे?
गेल्या 3 वर्षाखाली मोठ्या प्रमाणात आपल्या परभणी जिल्ह्यात असो किंवा पूर्ण महाराष्ट्रात असो खूप मोठ्या प्रमाणात सेंद्रिय बोंडअळी आली होती आणि गेल्या वर्षी पण मोठ्या आशेनं शेतकऱ्यांनी कापूस लागवड केली आणि गेल्या वर्षी पण अतिवृष्टीमध्ये खूप शेतकऱ्यांचं कापसाचं नुकसान झालं. ह्या वर्षी कोविड असून पण शेतकऱ्यांनी खूप रिस्क घेऊन स्वतः मेहनत करून कापूस मोठ्या प्रमाणात लावला आणि चांगल्या प्रकारे कापूस पण आला होता. पण ह्या वर्षी पण 50% कापूस हा बोंडअळीने खलास झालाय. ते बोंड फुटत आहे पण त्याच्यात सगळे किडके बोंड निघत आहेत.
जे काही थोडेफार 50% चांगले बोंड होते ते पण पावसानं भिजून त्याची पण प्रत खराब झालेली आहे. आज खराब प्रत असल्यामुळं मजूर पण 10 रुपये किलो रोजदारी मागत आहे. त्याच्यामुळं मजूर वेचणीचा पण खर्च वाढला, लागवडीचा खर्च, त्याच्यात पूर्ण वर्षाचं नियोजन शेतकऱ्याचं पूर्ण कोलमडलेलं आहे. याच्यामुळं आर्थिक फटका खूप मोठा शेतकऱ्यांना बसणार आहे. मी असे विनंती करतो की त्याच्यामुळे शेतकऱ्यांसाठी सरकारने याला काहीतरी अनुदान देण्याची ही करावी मदत.
एकरी खर्च आणि उत्पन्न साधारणपणे किती फरक येतो?
तसं पाहिलं तर आपल्या इथं 80% कोरडोचे एरिया राहतो, खूप कमी प्रमाणात ड्रिपवर घेतला जातो. कोरडोचा बी जर आपण विचार जर केला तर 20 ते 25 हजार रुपये एका वर्षात खर्च होतो, तर त्या हिशोबाने 10 ते 12 क्विंटल शेतकऱ्यांना उत्पन्नाची अपेक्षा असते. पण आजचा जर ह्या वर्षीचा उतारा जर पाहिला तर सरसगट गावांचा 5 ते 6 क्विंटलचा उतारा आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्याला नक्कीच खर्च पण निघणं अवघड होणार आहे.
कोरोना संकटाच्या नंतर शेतकऱ्यांनी मोठ्या हिमतीने त्या संकट काळातही शेतीकडे मोठ्या प्रमाणात लक्ष देत वेगवेगळ्या पिकांची पेरणी केली होती, परंतु त्यानंतर आलेल्या नैसर्गिक संकटामुळे शेतकरी पुन्हा एकदा आर्थिक संकटात सापडला आहे आणि त्यामुळे यावेळी तरी मायबाप सरकारने शेतकऱ्यांना मदतीचा हात देणं गरजेचं असल्याचं शेतकऱ्यांमधून व्यक्त होत आहे. विशाल माने, News18 Lokmat, Parbhani.
यानंतर बघूयात जय हिंद सन्मान. जय हिंद सन्मानमध्ये आज आपण पाहणार आहोत कॅप्टन अरुण माळी यांची शौर्यगाथा. बीडच्या या सुपुत्रानं गाजवलेल्या पराक्रमाने ऊर भरून येतोय. माळी यांनी देशाच्या संरक्षणासोबतच शांती सेनेतून श्रीलंकेमध्ये जाऊनही पराक्रम गाजवला. त्याच पराक्रमाबद्दल त्यांचा वीरचक्राने सन्मान करण्यात आलाय. पाहूयात कॅप्टन अरुण माळी यांच्या शौर्याची कहाणी.
आमच्या कॅम्पवर फायर करायला सुरू केली, आमच्यावर पेट्रोलिंग सुरू केली, आमच्या कॅनॉयवर, कॅनॉय जे आमचे राशन वगैरे घेऊन चालतात सुट्टीवाले, त्यांच्याशी त्यांनी फायरिंग करायला सुरू केली. मग आता ज्यावेळेस आपल्यावरच फायरिंग सुरू झाली, मग आपण थोडेच गप बसणार आहे.
आपल्या पराक्रमाची कहाणी सांगणारे हे आहेत मराठा लाईफ इन्फंट्री काली 5वी बटालियनचे कॅप्टन अरुण माळी. कॅप्टन माळी यांनी शांती सेनेत असताना श्रीलंकेत गाजवलेलं हे शौर्य. श्रीलंकेतील पुनोचिमुनी या परिसरात काही दहशतवादी दडून बसले होते. तारीख होती 27 डिसेंबर 1988. त्यावेळी अरुण माळी आणि त्यांचे 3 साथीदार जवान दहशतवादी लपलेल्या ठिकाणी पोहोचले.
शोधकाम सुरू केलं. सुरू करत असताना एका घरातून माझ्या टोळीवरती 3 उग्रवादी लपलेले, त्यांनी 4 उग्रवाद्यांनी गिरनेट फेकले. गिरनेट फेकल्यावर आम्ही असं दिवाराचं आड वगैरे काही धरून थांबलोत आणि माझ्या साथीदाराला मी सांगितलं की तुम्ही इथंच थांबा, मला कवरिंग फायर द्या, मी बघतो काय ते. मग मी त्या ठिकाणी गेलो त्या झोपडीमध्ये, त्या झोपडीमध्ये ते लपलेले होते.
काही कळायच्या आत अतिरेक्यांनी जवानांवर अंधाधुंद गोळीबार करायला सुरुवात केली. हँड ग्रॅनेडचा मारा केला. यावेळी कॅप्टन अरुण माळी यांनी जीवाची बाजी लावून अतिरेक्यांचा शोध घेतला. ज्या झोपडीत अतिरेकी लपले होते त्या झोपडीत शिरून कॅप्टन माळी यांनी 4 अतिरेक्यांना ठार केलं. फक्त त्यांचा खात्माच केला नाही तर दहशतवाद्यांच्या जवळ असलेली हत्यारही जप्त केली.
त्यांनी गिरनेट टाकून आमच्यावर फायरिंग वगैरे केली, पण ते थोडे शांत राहिले. मग मी त्या घराची सर्च करत असताना त्या झोपडीमध्ये लपलेले अचानक माझ्या नजरमध्ये आले. तर अचानक न टाईम गवाय करता मी त्यांच्यावर डायरेक्ट फायर केला. AK-47नी एक ब्रस्ट केला तर एक ब्रस्टमध्ये 2 गेले आणि दुसऱ्या ब्रस्टमध्ये 2 गेले.
त्यांच्या याच कार्याबद्दल त्यांचा वीरचक्राने सन्मान करण्यात आला. तत्कालीन राष्ट्रपती आर व्यंकटरमण यांच्या हस्ते 1990ला त्यांना वीरचक्र प्रदान करण्यात आलं. बीडच्या पाटोदा तालुक्यातल्या एका शेतकरी कुटुंबात अरुण माळी यांचा जन्म झाला. शेतकरी कुटुंब असलं तरी देशसेवेचा वसा वडिलांकडूनच त्यांना मिळाला. वडील गुलाब रामसिंग माळी हे स्वातंत्र्य सैनिक होते. घरची परिस्थिती बेताची, त्यामुळे शिक्षण अपूर्ण राहिलं. मुंबईमध्ये काही काळ काम केलं, पण त्या कामात अरुण यांचं मन लागलं नाही. ते पुन्हा बीडला आले आणि त्यानंतर ते सैन्यात भरती झाले.
सैन्यामध्ये भरती व्हायची प्रेरणा अशी की वैयक्तिक माझे वडील श्री रामलिंग मारुती माळी स्वातंत्र्य सैनिक, माझे चुलते आर्मीमध्ये आर्मोड कोरमध्ये इलेक्ट्रिक मेकॅनिकल्स, आणि पहिल्यापासून वडिलाचं जे भाषण, त्यांचं जे चाल रीती जे असून ते सगळे आमच्या मनामध्ये भरलेले असताना काही दिवस मी चुलत्यापाशी राहिलो आर्मी कॅम्पच्या एरियामध्ये, आणि असं वाटायचं की मी ह्यांच्यासारखा कधी बनन असं वाटायचं. मग जोश आला की आपण बी एक दिवस भरती हो.
देशासाठी प्राणपणाने लढणाऱ्या प्रत्येक जवानाला त्याच्या कुटुंबाची मोलाची साथ असते. अरुण यांच्या पत्नी मंगल यांनी आयुष्यातील अनेक चांगल्या आणि खडतर प्रसंगात त्यांना साथ दिली. अरुण यांनी गाजवलेल्या शौर्याचा पत्नी मंगल आणि त्यांच्या मुलांना सार्थ अभिमान आहे. कॅप्टन अरुण माळी यांनी 28 वर्ष देशसेवा केली. या 28 वर्षांमध्ये त्यांनी देशाच्या अनेक राज्यांमध्ये कार्य बजावलं. तर शांती सेनेच्या माध्यमातून श्रीलंकेत सुद्धा महाराष्ट्राच्या सुपुत्रानं कर्तृत्व गाजवलं. देशासाठी प्राणपणाने लढणाऱ्या वीर कॅप्टन अरुण माळी यांना News18 लोकमतचा सलाम. कॅप्टन अरुण माळी यांच्या शौर्यगाथेनंतर जय हिंद सन्मानमध्ये एक छोटासा ब्रेक घेऊया. पहा फक्त News18 Lokmat.